महायुती सरकारच्या लाडकी बहीण योजना यावरून सध्या वाद निर्माण झालाय या, या योजनेअंतर्गत महिलांना दरमहा पंधराशे रुपये दे आश्वासन देण्यात आलं होतं मात्र या योजनेच्या अंमलबजावणीबाबत सरकारकडून कोणतीही ठोस कृती झालेली नाही असा आरोप देखील विरोधकांकडून केला जातोय या पार्श्वभूमीवर विरोधी पक्षनेते आनंद दुबे यांनी सरकारवर टीका केली आहे त्यांनी म्हटलंय की महायुती सरकारमध्ये सध्या वाद सुरू आहेत बहिणींना पंधराशे द्यायला यांच्याकडे पैसे नाहीत त्यांनी सरकारवर आश्वासनांची पूर्तता न करण्याचा आरोप केलाय मायुती सरकारनं लाडकी बहीण योजनेमध्ये महिलांना दरमहा पंधराशे रुपये देण्याचं आश्वासन दिलं होतं मात्र या योजनेच्या अंमलबजावणीबाबत सरकारकडून कोणतीही ठोस कृती अद्यापही झालेली नाही असा आरोप काही विरोधकांकडून केला जातोय या पार्श्वभूमीवर विरोधी पक्षनेते आनंद दुबे यांनी सरकारवर टीका केली आहे त्यांनी म्हटलंय की मायुती सरकारमध्ये वाद सुरू आहेत पैनिंना पंधराशे रुपये द्यायला यांच्याकडे पैसे नाही आहेत त्यांनी सरकारवर आश्वासनांची पूर्तता न करण्याचा आरोप केला आहे सुरू आहे त्याच्याबद्दल असं आहे ज्या दिवसापासून ही सरकार अस्तित्वामध्ये आली आहे त्या दिवसापासून सरकारमध्ये पण भांडण आहे थेक ठिकठिकाणी जे यांचे वादे होते यांचे जुमलेबाजी होती ते पण पूर्ण होत नाही आहे पहिले हे सांगितले होते की पंधराशेची जागा आम्ही एकवीस आमची बहीणंना देऊ नंतर इक्वीस सोळा पंधरा सो द्यायसाठी तयार नाही आहे आणि आज स्थिती अशी आहे की आपल्या बहिणीला देण्यासाठी आमच्याकडे पैसे नाही ते सामाजिक न्यायाचे पैसे आहे जे आदिवासी विभागचे पैसे आहे ते इस्तेमाल करत आहे आणि जे सामाजिक न्यायाचे मंत्री आहे ते रडतात आहे की आमचे पैसे कुठे घेऊन जातात अरे बाबा पैसे तुमच्याकडे जर नाही आहे तर तुम्ही सांगा ना आमच्या राज्याच्या समोर येऊन प्रेस कॉन्फरन्स करा आणि सांगा की आमच्याकडे पैसे नाही आहे आम्ही त्यावेळी जुमलेबाजी केले होते त्या जुमलेबाजीला ठरून तुम्ही सगळ्यांना आम्हाला मतदान केला होता आता आ ठीक आहे आता आमची सरकार आली आहे एकोणतीसला बघू काय करायचे तर जनता जनता समजेल ना जनताला पण कळेल की हे कोण लोक होते कसा याने छळ केला आमच्या आणि सरकारमध्ये जे मंत्री लोक बसले आहेत त्यांच्या आपसामध्ये किती भांडण आहे संजय शिरसाट दादा पवार पवारचे लोक आपसमध्ये एक दुसऱ्यांच्या कसा समोर समोर उभे आहेत एक दुसऱ्याची विचारधारा मानत नाही अजित पवार पवारनी मुख्यमंत्री माजी मुख्यमंत्र्यांसाठी एक कार्यक्रम ठेवला होता त्या कार्यक्रमामध्ये एकनाथ शिंदे नाही पोहोचले तिथे प्रताप सर नाईकला पाठवले हो दादा मंचावरून सांगितले की एकनाथ शिंदे साहेब तुम्हाला जर नाही जमेल येण्यासाठी तर तुम्ही नको या आणि कोणाला पाठवू पण नका म्हणजे या लेवलची यांची एक प्रतिक्रिया चालली आहे वादसंवाद चालला आहे दुर्भाग्यपूर्ण आहे त्या राज्यामध्ये ह्या सरकारने हे सांगून आले होते की आम्हाला महाराष्ट्राला सुजलम सुफलम करायचे आहे महाराष्ट्रात चांगल्या रीती विकास करायचा आहे पण हे सगळं सोडून हे आपसमध्ये भांडण करत आहे आणि अजितदादाकडे पैसे नाही अजी, अजित अजितदादाचं मन आहे पाकी मंत्र्यांकडे पैसे नाही ते रडत आहे तर मग ते चालला काय आहे आणि कानून व्यवस्थाची परिस्थिती बघितली एकदम दुर्दैवी आहे देवेंद्रजी एकदम फेलियर गृहमंत्री आणि मुख्यमंत्री ठरलेले आहे तर ह्या सरकारमध्ये काही पण चांगला होत नाही आम्हाला दुःख आहे की आमची बहीण आज पंधराशे रुपयेसाठी रडतात आहे पण हे सरकार त्यांच्या ऐकतात नाही हे दुर्भाग्यपूर्ण आहे हेच आहे ना की हे आमचे जे शिवसेनेमध्ये जे लोकांनी गद्दारी केला हेच म्हणत होते की उद्धवसाहेब तुम्ही बघा अजितदादा आम्हाला निधी देत नाही अजितदादा आमच्यावर अन्याय करत आहे तुम्ही महाविकास आघाडीचे बाहेर पडा तुम्ही हिंदुत्वचा झेंडा घ्या हे सगळे आम्हाला ते सगळे बोलले होते हे लोक पण आज जिथे गेले आहे तिथे निधी नाही तर त्यासाठी रडतात म्हणजे ह्यांच्या काम आहे रडायच्या हे काम करतात नाही ह्यांच्या निधी वगैरेच्या काही घेणं देणं नाही ह्यांच्या लूटमार करायची आहे आ, हे लाचारी पण आहे ना आणि हे दुर्दैवी आहे की ज्या राज्यामध्ये पूर्ण बहुमत फुल मेजॉरिटी तुम्हाला मिळाला होता की तुम्ही राज्यासाठी काय भला करतील तुम्ही पण तुम्ही काही करू शकलेलं नाही आणि तुमची इच्छा पण नाही करायची कधी एकनाथ शिंदे गावी जातात साताऱ्याला कधी देवेंद्र फडणवीस त्यांच्याशी भांडण करत आहे बाकी मंत्री म्हणजे आपसामध्ये इतका सरफुटवल इतका मनमुटाव आहे की हे राज्य कुठे जाणार हेच आम्हाला माहीत नाही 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 हे बघा ना तुम्ही म्हणजे हे नुरा कुस्ती आहे म्हणजे डिप्टी सी एम आणि सी एममध्ये जे भांडण आहे ते चरमवर आलं आहे म्हणजे एकनाथ शिंदेला मुख्यमंत्री व्हायचा होता एकनाथ शिंदे हे म्हणजे बोलते ना आपल्या जे पद आहे ते म्हणजे सीनेवर ठेवून ते उपमुख्यमंत्री घेतलेलं पद आहे त्यांच्याकडे पण त्या समाधानी नाही आहे ते त्यांना मुख्यमंत्री व्हायच्या होता पण देवेंद्रजीनी अशी बाजी पलटलेली आहे की एकनाथ शिंदेची स्थिती कशी आहे तुम्ही बघा ते पंधरा दिवस मुंबई पंधरा दिवस गावी अशी त्यांच्या आहे पण ह्याच्यामध्ये जनतेच्या सगळं अडचण होतात ना ह्याच्यामध्ये एकनाथ शिंदेकडे जे विभाग आहे शहर नगरी नगरी शहर विकास मंत्रालय त्यांची अडचण होत ना लोकांचे काम होत नाही रस्त्याच्या तुम्ही बघा कोण मुंबई खोदलेलेली आहे कोण आहे वाली आहे की नाही महापौर कुठे आहे काय आहे बी एम सी कमिशनर काय लक्ष देतात हे सगळे दुर्दैव आहे आता पाऊस पडणार आहेत नालेसफाई झाली की नाही झाली रस्त्याचे कॉन्क्रीटीकरण झाला की नाही झाला हे सगळं कोण बघणार मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आपसमध्ये जर भांडत राहतील तर हे दुर्दैव आहे ना मुख्यमंत्री होते थे, तुम्ही बघा घ्या तुम्ही बघा ना आज आम्ही मेचं स्टार्टिंग सुरू झाली आहे नालेसफाई कुठे झाली किती पर्यंत झाली किती टक्के झाली कोण कंत्राटदारला दिला गेला आहे हे का कोणाला काही माहीत नाही जनतेला पाऊस पडला जर सगळं लाट आली पावसाची लोकांच्या घरामध्ये पावसाचं पाणी आला तर हे सगळे पंपिंग वॉटर घेऊन फिरतात टी व्हीमध्ये आणि ते डिझास्टर मॅनेजमेंट रूम दाखवतात हे सगळं चुकीचं आहे असं झालं नाही पाहिजे लोकांचे तुम्हीला तुम्हाला जर लोकांची सेवा करायला तुमची इच्छा आहे ना तर तुम्ही रस्तेवर येऊन लोकांचं काम करा तुम्ही हे बोलून नाही जाऊ शकतो की अरे आम्ही करतो आहे काय करतो आहे दिसला पाहिजे ना तुमचं काम तुमचे हवाहवाई काम लोकांना नाही आवडतात